तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुस्लिम मते मिळवण्यासाठी महायुतीची जोरदार खटपट, अमीन पटेल यांना महायुतीत आणण्याचे प्रयत्न. शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा, TET 10 नोव्हेंबरला होणार. गँगस्टर बिश्नोईच्या टोळीतील 6 जणांना गोव्यात अटक, स्थानिक पोलिसांच्या मदतीने पंजाब पोलिसांनी आवळल्या मुसक्या. राजपुत्र निवडणुकीच्या आखाड्यात, अमित ठाकरेंची विधानसभा लढवण्याची तयारी, मतदारसंघही ठरला. पुणे कोल्हापूर हुबळी वंदे भारतचे जल्लोषात लोकार्पण, पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा, पुणे स्थानकावर जंगी सोहळा. सरकार मराठा समाजाची दिशाभूल करणार नाही, जरांगे पाटलांचे उपोषण अन सीएम शिंदेचे मराठवाड्याला आश्वासन. MCA, MBA, कृषी व नर्सिंगला यंदा फुल डिमांड, अभियांत्रिकी पदवी प्रवेशातही गेल्या 5 ते 6 वर्षाच्या तुलनेत विक्रमी प्रवेश. अनंत अंबानी यांच्या लग्नात सहभागी होण्यासाठी सेलिब्रिटींना मिळाले पैसे, अनन्या पांडे हिने केला मोठा खुलासा. कोकणच्या नव्या महामार्गाची रूपरेषा जाहीर, 376 किलोमीटर महामार्ग, 68,000 कोटींचा खर्च. जरांगेंनी कुठल्याही समाजाच्या आरक्षणात नाक खुपसू नये, बिरसा फायटर्स संघटनेने इशारा दिला. 7 कोटी कुटुंबांच्या घरांची स्वप्नपूर्ती करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उद्गार, पहिल्या 100 दिवसांचा हिशोब दिला. दिल्लीचं ठरलं, मुख्यमंत्रीपदी आतिशी, विधिमंडळाच्या बैठकीत केजरीवाल यांनी केला नावावर शिक्कामोर्तब. राज्यातील धरणात मुबलक पाणीसाठा, प्रकल्पीय क्षमतेच्या 85% साठा, गेल्या वर्षीच्या तुलनेत 332 TMC जादा पाणी. महाराष्ट्रात दिवाळीनंतरच विधानसभा, 3 टप्प्यात मतदान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडूनच दुजोरा. सन 2024 उजाडला तेव्हापासून राज्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका केव्हा होतील ही चर्चा सुरू आहे. सुरुवातीला विधानसभा निवडणुका लोकसभेसोबतच होतील अशी चर्चा रंगली जात होती. विकिपीडियाला सुप्रीम कोर्टाचे आदेश, कोलकाता घटनेतील पीडितेचे नाव अन फोटो प्रसिद्ध केला. देशभरातील बुलडोझर कारवाईवर बंदी, आमच्या आदेशाशिवाय बांधकामे पाडू नका, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. सर्वोच्च न्यायालयाने सर्व पक्षांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर बुलडोझर कारवाईबाबत मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्यात असल्याचे सांगितले आहे.
राज्यात हत्ती रोगाचे रुग्ण वाढले. राज्यात 28,000हून अधिक रुग्ण. फडणवीसांना गुडघे टेकायला लावणार, मनोज जरांगेंचा इशारा. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. फडणवीसांना गुडघे टेकायला लावणार असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.